एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना, अमित शहा यांचं ठाकरे गटावर शरसंधान. सरकार आडमार्गानं हिंदी भाषेची सक्ती करतंय, मनसे नेते संदीप देशपांडे यांचं वक्तव्य. राज्यातल्या कारागृहांमध्ये 500 कोटी रुपयांचा घोटाळा, कोल्हापुरातल्या पत्रकार परिषदेमध्ये राजू शेट्टी यांचा गौप्यस्फोट. विट्स हॉटेल लिलाव प्रकरणात सिद्धांत शिरसाट यांचा अर्ज झाला बाद, बोलीची 25% रक्कम न भरल्यानं अर्ज झाला बाद. मनसेसोबत युती, उद्धव ठाकरेंची भाषणात सकारात्मकता, पण मग प्रस्ताव कधी? मनसेच्या गोटात युतीबाबत संभ्रम. MUMBAI जिल्हा बँकेच्या संचालकपदी तेजस्वी घोसाळकर, तर तेजस्वी भाजपत जाण्याच्या चर्चांना सुद्धा उधाण. कोल्हापुरातल्या पंचगंगेची पाणी पातळी 25 फुटांवर, 17 बंधारे पाण्याखाली, नागरिकांना सावधानतेचे आदेश. पुण्यात संभाजी भिडे गुरुजींनी केलं तुकाराम महाराजांच्या पालखीचं सारथ्य. संभाजी भिडेंनी धारक्यांसह केलं पालखीला वंदन. माऊलीच्या पालखी पुण्यात दाखल, तर पुणेकरांकडून पालखीचं जंगी स्वागत.